shri swami samarth. कुंडलीत किंवा हस्तरेषेत अकाली मृत्यूची शक्यता असते आणि काही वेळा हा योग कुंडलीत नसला तरीही काही लोकांचा अकाली मृत्यू होतो. याचे कारण त्यांचे या जन्माचे कर्म. देवाने हे शरीर दीर्घायुष्यासाठी दिले आहे, पण जर लोक या शरीरात विष भरत राहिले तर ते वेळेपूर्वी मरतात. त्याचप्रमाणे त्यांनी मानसिक आणि आध्यात्मिक पाप केले तरी ते अकाली मरण पावतात. अकाल मृत्यू वो मरे जो काम करे चांडाल का, काल उसका क्या करे जो भक्त हो महाकाल का. नंबर एक, भोजन केल्याने आणि शारीरिक संबंध ठेवल्याने आयु कमी होते आणि व्यक्तीची अकाली मृत्यू होते. सोबतच सूर्योदय आणि अस्त या संधिकाळात ज्याला अनिष्ट शक्ती प्रबळ असल्यामुळे काही गोष्टी निषिद्ध असल्याचे सांगितले गेले आहे. झोपणे, खाणे, पिणे, शिव्या देणे, भांडण करणे, अभद्र आणि असत्य बोलणे, क्रोध, शाप, प्रवासासाठी निघणे, शपथ घेणे, शारीरिक संबंध ठेवणे, धन देणघेण करणे, रडणे, वेदमंत्रांचा पाठ करणे, शुभ कार्य करणे, उंबरठ्यावर बसणे किंवा उभे राहणे, कोणत्याही प्रकारचा हल्ला करणे इतर या सर्व वाईट सवयी आहेत ज्या अकाली मृत्यूसाठी कारणीभूत ठरू शकतात. जे लोक ब्रह्ममुहूर्तावरही झोपतात त्यांचे आयुर्मानही कमी होते. त्याचबरोबर ब्रह्ममुहूर्तामध्ये योग, ध्यान आणि भजन करणाऱ्यांचे वय वाढते. जर एखाद्या व्यक्तीने आपली पत्नी सोडून दुसऱ्या स्त्रीशी अनैतिक संबंध ठेवले किंवा एखाद्या स्त्रीने आपल्या पतीला सोडून दुसऱ्या पुरुषाशी संबंध ठेवले तर हे पवित्र बंधनाचा विश्वासघात मानला जातो. यामुळे अकाली मृत्यूही होतो. तसे न केल्यास ती व्यक्ती आयुष्यभर मरणासमान वेदना भोगत असते. जर एखादा जातक साधू, संत, गुरु किंवा आपल्या वडिलांचा अपमान करतो तर अशा व्यक्तीच्या आयुष्यात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होऊ लागतात. गंभीर गुन्हा घडल्यास अकाली मृत्यू होतो. गरोदर स्त्री, थोर संत प्रेमानंदजी महाराजांच्या मते जे कोणी गर्भवती महिलेचा अपमान करतात, त्रास देतात किंवा अडथळे आणतात अशा व्यक्तीचा अकाली मृत्यू निश्चित आहे. शास्त्रानुसार इतरांचे बूट, चप्पल किंवा कपडे परिधान केल्याने व्यक्तीचे आयुर्मान कमी होते. बरेच लोक त्यांच्या मृत लोकांचे कपडे घालू लागतात, जे वाईट आहे. अशा स्थितीत आयुष्य कमी होण्याची शक्यता असते. हिंदू धर्मात अष्टमी, एकादशी, त्रयोदशी, चतुर्दशी, अमावस्या आणि पौर्णिमा तिथी तसेच मंगळवार आणि गुरुवार शारीरिक संबंध ठेवतात, नशा करतात किंवा मांस वगैरे खातात तर अशा लोकांचे आयुर्मान कमी होते. यासोबतच नवरात्री आणि महत्त्वाच्या सणांवरही असे काम करणे निषिद्ध मानले जाते. जरी तुम्ही नद्या, तीर्थक्षेत्रे आणि इतर पवित्र ठिकाणी घाण पसरवत राहिल्यास किंवा अस्वच्छ काम करत असाल तर त्यामुळे तुमचे आयुष्य कमी होऊ लागते. त्यामुळे पवित्र ठिकाणी स्वच्छतेची काळजी घ्या आणि साधेपणाने वागा. जे आपल्या बोलण्याने इतरांना दुखवतात, इतरांवर खोटे आरोप करत राहतात, ज्यांची वागणूक क्रूर असते अशा लोकांचा समाजात निश्चितच अनादर होतो. लोकांना या जीवनात तसेच पुढील लोकांमध्ये अनेक संकटांना सामोरे जाऊ लागते. यासोबतच जे लोक इतरांची चेष्टा करतात त्यांना आयुष्यात अनेक प्रकारच्या संकटांचा सामना करावा लागतो. मनाची चंचलता, मन एकाग्र नसल्यास लक्ष वारंवार चुकीच्या किंवा घाणेरड्या गोष्टींकडे वेधले जाते. अशा लोकांची ऊर्जा अनावश्यक गोष्टींमध्ये वाया जात असते, ज्याचा त्यांच्या वयावरही नकारात्मक परिणाम होतो. तुम्ही असे अनेक लोक पाहिले असतील जे काही करण्याऐवजी अनेकदा नखे चघळायला लागतात, तोंडात वस्तू ठेवून चघळायला लागतात आणि बसून पाय हलवायला लागतात. प्रेमानंदजी यांच्या मते अशा निरुपयोगी गोष्टी केल्याने तुमचे आयुष्य कमी होते. नास्तिकता. आजकाल नास्तिक असण्याची फॅशन झाली आहे. नास्तिक असणं ही वाईट गोष्ट नाही, पण सतत दुसऱ्यांच्या श्रद्धा दुखवणं चुकीचं आहे. शास्त्रानुसार जे नियमाविरुद्ध जातात आणि गुरूंच्या आज्ञेचे पालन करत नाहीत त्यांचे जीवन लवकर नष्ट होते. धर्माच्या विरोधात वागणे तुमच्यासाठी आयुष्यात आणि नंतरच्या आयुष्यात हानिकारक ठरू शकते. धन्यवाद. shri swami samarth. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. shri swami samarth.